प्रेक्षको, संघटना कशी बांधायची, संघटना उभी कशी करायची आणि सरकारवर प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या दबावतंत्र वापरून कामं कशी करून घ्यायची हे श्रमजीवी संघटनेने पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं. मात्र त्याचबरोबर राजकारणामध्ये बऱ्यापैकी आपलं वर्चस्व निर्माण केलं. म्हणजे श्रमजीवी संघटनेशिवाय आपण निवडणुका लढू शकतो असा विचारही कुठल्याही उमेदवाराच्या मनामध्ये किंवा राजकीय पक्षांच्या मनामध्ये येत नाही. आणि प्रत्येक वेळेस पाठिंबा मागितला जातो. यावेळेस तो पाठिंबा मागितला गेला आणि श्रमजीवीच्या पाठिंब्याचा परिणाम असा झाला की बऱ्याच ठिकाणी अनेकांचे बालेकिल्ले ढासळले. त्याच्यापैकी वसईचा बालेकिल्ला ठाकूरांचा ढासळला. पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी मतदान हे सत्ताधारी पक्षाच्या बाजूने झाले. पालघर जिल्हाच नाही तर ठाणे जिल्ह्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्याच्या बाहेरही श्रमजीवी संघटनेने आपली ताकद दाखवली. आपण श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडित यांच्या सोबत आहोत. आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं हे राजकारण घडलं कसं आणि तुम्ही तुमच्या पाठिंब्यावर हे सगळे उमेदवार निवडून आणण्यासाठी नेमकं काय केलं. भाऊ, MASHALमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
श्रमजीवी संघटना हे प्रत्येक निवडणुकीला कुणाला ना कुणाला पाठिंबा देते. म्हणजे पाठिंब्याचं राजकारण हे बऱ्यापैकी श्रमजीवी संघटना खेळताना दिसते, नुसतं खेळत नाही तर ते यशस्वीही करून दाखवतात. विधानसभा निवडणुकीमध्येही ते सर्वांना दिसलं. म्हणजे खरं तर पराभव जर झाला तर त्या पराभवाचे बाप अनेक असतात, विजयाला बाप नसतो. आणि म्हणून श्रमजीवी संघटना जरी दिसत नसली या मोठ्या विजयामध्ये तरी पत्रकार म्हणून मला ते जाणवतंय की श्रमजीवी संघटना नसती तर काय झालं असतं. श्रमजीवी संघटनेने नेमकं काय केलं, पाठिंबा का दिला आणि जागा निवडून कशा आल्या, मला खरं खरं उत्तर आमच्या प्रेक्षकांसाठी पाहिजे.
मला आनंद आहे की आपण हा प्रश्न विचारलात. मी आपल्या एका प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा देऊ इच्छितो की श्रमजीवी संघटना दिसत नाही हे खरं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याचं कारण आम्ही पत्रकार म्हणजे मुलाखती देणं किंवा पत्रकार प्रसिद्धीपत्रकं काढणं
हम्म. हम्म.
किंवा पत्रकारांच्या मागे मागे जाणं हे प्रकार आमच्या संघटनेच्या लोकांना आम्ही शिकवलेच नाही.
हम्म.
आम्ही असं शिकवलं की जर बातमी असेल
थोडक्यात पत्रकारांना तुम्ही कुठल्याही प्रकारचं जे काही देणं असतं ते आतापर्यंत तुम्ही कोणालाही देत नाही आहात.
देतो.
म्हणजे राजकीय कारण जे राजकारणी जे असतात ते सगळे स्पॉन्सरशिप देतात, पत्रकार परिषदा घेतात, पाकिटं देतात. म्हणजे खुल्लच बोलायचं झालं तर मी गेली अनेक वर्ष तुमच्या बरोबर आहे, तुमचं प्रसिद्धीचं काम करतोय.
कधीही तुम्ही त्या पद्धतीने वागला नाही.
मी तुमचा चहा प्यात गेलो.
हा, ही वस्तू हे वास्तव आहे की कधीही पत्रकारांना तुम्ही काही दिलं नाही की प्रसिद्धीच्या मागे तुम्ही लागला नाही. पण प्रसिद्धीच्या मागे न लागता जे तुम्ही करून दाखवलं त्याची दखल पत्रकारांना नेहमी घ्यावी लागली.
आपण आपण जे म्हणालात की पत्रकारांना आम्ही काही दिलं नाही, तर ते खरं नाही.
हम्म. हा,
पत्रकारांना काय पाहिजे असतं?
बातमी बातमी दिली,
बातमी पाहिजे असते. आणि बातमी आम्ही संघटनेने अनेक दिल्या बातम्या, की त्या बातम्या कोणाला पत्रकारांना टाळता येत नाही.
अनेक दिले अनेक. हम्म.
एखाद्याने समजा पाकिटं दिली आणि ती बातमीच नसेल तर पत्रकार काय करणार?
हा, काय करणार आहे?
पण जर बातमी असेल, आणि मी असे पत्रकार पाहतो की जे सर्वच पॉकेटावर नाही आहेत.
हम्म. हम्म. नाही येत.
पत्रकारांची आता एकूण जी पॉलिसी आहे वर्तमानपत्रांची, त्यामुळे परिस्थिती कठीण झालेली आहे मला दिसतं.
हम्म. हो.
पण अतिशय चांगले पत्रकार आपल्यासारखे आहेत की जे व्यवसाय म्हणून पत्रकारिता करतात, व्यवसाय धंदा म्हणून नाही, व्यवसाय म्हणून करतात आणि त्यासाठी जे आवश्यक आहे ते ते करतात.
हम्म.
पण त्याच वेळेला सामाजिक बांधिलकी जपत ते करतात. असे जे पत्रकार सामाजिक बांधिलकी आहे हे पत्रकार आम्हाला सातत्यानं मदत करत आलेले आहेत.
हम्म.
राहत राहतो प्रश्न, आम्ही निवडणुकांच्यामध्ये भाग घेतो आणि तो कशा पद्धतीने घेतो आणि का करतो.
हम्म.
मुळात आमची संघटना जी सुरू झाली
हम्म.
त्यामागे मी स्वतः हा राजकीय कार्यकर्ता होतो जनता दलाच्या कार्यामध्ये, म्हणजे आणीबाणीच्या आधी.
हम्म.
आणि त्यानंतर निराश होऊन, राजकीय व्यवस्थेतून निराश होऊन आम्ही संघटना सुरू केली.
हम्म.
पण त्याचबरोबरीनं लोकशाही ही एक अस्तित्वात असलेल्या राज्यपद्धतींपैकी उत्तम पद्धती आहे. त्याच्यामध्ये दोष खूप आहेत, तरीसुद्धा राजेशाही नको, हुकुमशाही नको, अराजकता नको, तर लोकशाहीच पाहिजे याच्याबद्दल आमचा दृढ विश्वास आहे. आणि जर लोकशाही पाहिजे तर मग त्या निवडणुका ह्या अपरिहार्य ठरतात आणि निवडणुकांच्यामध्ये आपल्याला भाग घेतला पाहिजे. आपण काही बहिष्कार टाका किंवा नोटाला करा असं सांगणारे नाही आणि लोकांना तसं सांगू शकत नाही. दुसरा एक भाग असा की पाच वर्ष जर आपण लोकांच्या जीवनाशी सातत्यानं जोडलेले आहोत तर ते तेवढा मोठा जनसमुदाय समुदाय जर आपल्यावर अवलंबून आहे तर निवडणुकीमध्ये त्यांना आपण काही सांगायचं नाही, तुम्हाला पाहिजे तसं करा.
हम्म. सभासद संख्या किती आहे?
आपली सभासद संख्या एक लाख पस्तीस हजाराच्या दरम्यान आहे.
म्हणजे एक लाख पस्तीस हजार लोक तुमच्या बरोबर आहेत.
पण एक लाख पस्तीस हजार गुणिले पाच हे साधारणतः चार ते पाच लाख लोक हे पाच तालुक्या पाच जिल्ह्यामध्ये आपल्याकडे आहेत.
पाच. हम्म.
या लोकांना आपण वाऱ्यावर सांगू शकतो का की तुम्ही काही करा, असं नाही करता येत.
बरोबर. हम्म.
मग ती बांधणी जी आहे ती विस्कळीत जाते. एक जण एका पक्षाला जाईल, दुसरा दुसऱ्याकडे जाईल, मग आम्ही बांधणी आमची विस्कळीत होते. त्यामुळे संघटनेने पहिल्यापासून धोरण घेतलं की निवडणुकांच्यामध्ये आपण सहभाग घ्यायचा आणि सहभाग घ्यायचा याचा अर्थ बाकीच्या आघाड्या आम्हाला एवढ्या जागा, आमच्या हे तेवढा असल्या बार्गेनिंग यामध्ये आपण जायचं नाही.
हम्म. हम्म.
तर निवडणुका जाहीर झाल्या, उमेदवार अर्ज मागे घेतले गेले की मग निवडणुकीचं आमचं काम सुरू होतं आणि निवडणुका आमचं मतदान झालं की संघटनेचं काम संपतं.
हम्म. हम्म. हं. हं.
कोण निवडून येतो त्यांच्याकडे आम्ही बघत नाही आणि कोणाला उमेदवारी मिळायची त्याच्याहीकडे आम्ही बघत नाही.
बरं. बरं.
हे एवढंच काम, एवढ्याच दिवसाचं काम आम्ही राजकीय करतो, ते पूर्ण वेळा राजकीय करतो. बाकी इतर उर्वरित सगळं काम आम्ही फक्त समाजाकरता करतो.
हं.
परिणाम असा होतो की आमच्याकडे ही जी बांधलेली संघटना आहे ती बांधलेली संघटना इतकी मजबूत आहे की त्याचे ज्यावेळेला आम्ही निर्णय घेण्याची प्रक्रियासुद्धा आहे आमची, कशा पद्धतीने घ्यायचं.
हं. हं.
पदाधिकारी मंडळ आहे, ते तालुक्यातून विचारणा होते, मग पदाधिकारी मंडळांच्यामध्ये येतं, त्या पदाधिकारी मंडळामध्ये फायनल निर्णय होतो की बाबा इथे आपल्याला या पद्धतीने जायचं आहे. तसा निरोप गेला की तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक चार ते पाच तासामध्ये प्रत्येक सभासदापर्यंत हा निर्णय पोचतो.
हं. हं. हं.
एवढी यंत्रणा आमची कार्यरत आहे. तो निरोप पोचल्यानंतर मग तिथे प्रश्न नसतो की आता बाबा या युतीच्या बरोबर जायचं आहे. मग युतीच्या बरोबर त्या युतीमध्ये जे कोणी घटक असतील, समजा सेनेचे असतील तर सेनेबरोबर जायचं आहे, भाजपचे असतील तर भाजपबरोबर जायचं आहे, राष्ट्रवादी असेल तर राष्ट्रवादीबरोबर जायचं आहे.
हं. हं.
मग तिथे कोणी प्रश्न उपस्थित करत नाही आणि ते कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या यंत्राबरोबर कामाला लागतात, पण त्या पक्षाबरोबर ते काम करत नाही, ते स्वतंत्रपणे काम करतात.
हं. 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 बरोबर.
कारण पक्षाचे कार्यकर्ते हे जरा मोठे कार्यकर्ते असतात, त्यांना वेगळ्या हे असतात. आमच्या कार्यकर्ते साधे आहेत तर ते मॅच होणार नाही.
चालेल. हं.
त्यामुळे त्या कार्यकर्त्यांबरोबर काम न करता स्वतंत्रपणे काम करून, पण त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेशन करून की संघटना काम करते का नाही तर प्रत्येकाने बघू शकता संघटना काम करते, पण स्वतंत्रपणे संघटना काम करते.
हं. हं.
आणि हे सर्व अशा पद्धतीचं काम नालासोपारा मतदारसंघ, नालासोपारा मतदारसंघामध्ये श्रमजीवी संघटनेची खूप मोठी ताकद आहे.
हं. हं.
विशेषतः जो संतोष भवनचा परिसर आहे त्या भागामध्ये, बोईसर मतदारसंघामध्ये तर मी म्हणेन की पूर्ण मतदारसंघामध्ये जिथून विलास तरे निवडून आले पूर्ण मतदारसंघामध्ये श्रमजीवी संघटनेची मोठी ताकद आहे.
पट्टा आहे. हां. हं.
पालघर मतदारसंघ असेल, विक्रमगड मतदारसंघ असेल, अगदी वाड्याचा भाग, विक्रमगडचा भाग, जव्हारचा भाग, मोखाड्याचा भाग, डहाणू मतदारसंघ असेल, डहाणू असेल, तलासरी असेल, ही मोठी ताकद संघटनेची पालघर जिल्ह्यामध्ये आहे.
हं.
आता जे काही आलं मी असं म्हणणार नाही सगळे श्रमजीवीमुळे आले, पण श्रमजीवीचं योगदान या सर्व मतदारसंघामध्ये खूप मोठं आहे.
हं.
अगदी डहाणूला सुद्धा श्रमजीवी संघटनेचं योगदान मोठं आहे.
हो.
ती जागा जरी गेली असली तरीसुद्धा योगदान मोठं आहे.
हं, हं, हं. बरं.
ठाणे जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर प्रताप सरनाईकांचा पूर्ण ओवळा माजिवडा मतदारसंघामध्ये आदिवासी पट्टा जो आहे तो संपूर्ण श्रमजीवी संघटनेचा एक गठ्ठा आहे.
हं. हं.
म्हणजे मीरा भाईंदरपासून ते येऊरपर्यंत नॅशनल पार्कचा जो परिसर आहे तो सगळा आदिवासी परिसर आहे.
हं. हो.
एक गठ्ठा मतं ही प्रताप सरनाईकांना त्या ठिकाणाहून श्रमजीवी संघटनेची गेली. त्याशिवाय कामगार आहेत तिथे मीरा भाईंदरमध्ये आमच्या अडीच हजार कामगार मीरा भाईंदर मतदारसंघामध्ये आहेत, म्हणजे जिथून नरेंद्र मेहता निवडून आले.
हं, हं, हं. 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 हं.
हे अडीच हजार आपले सफाई कर्मचारी त्या भागामध्ये आहेत. ही अशीच परिस्थिती भिवंडी मतदार भिवंडी ग्रामीण, भिवंडी शहर मतदारसंघामध्ये आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये.
हे ठाणे जिल्ह्यात.
त्यानंतर मुरबाड मतदारसंघामध्ये बदलापूरपासून ते मुरबाडपर्यंत सर्वकडे श्रमजीवी संघटनेची ताकद आहे. अंबरनाथ मतदारसंघ असेल, कल्याण ग्रामीण मतदारसंघ असेल, कल्याण पूर्व मतदारसंघ असेल, त्यानंतर शहापूर मतदारसंघ असेल, तिथे त्र्यंबकेश्वर, त्यानंतर दिंडोरी आणि सुरगाणा मतदारसंघ असेल, या सर्वकडे श्रमजीवी संघटनेची ताकद आहे. आणि त्यांनी कमी जास्त प्रमाणात आहे सर्वकडे, मी म्हणणार नाही असं की जसं बोईसरला ताकद आहे, भिवंडीला ताकद आहे, तशी सर्वकडे आहे. काही ठिकाणी कमी जास्त ताकद आहे, पण ही जी काही ताकद आहे ही सर्वच्या सर्व त्या उमेदवारांच्या मागे लावली.
हं. हं.
आणि सुदैवाने ते सर्व बहुतेक उमेदवार, एक मुंब्र्याचे उमेदवार जे होते जिथे आमची ताकद होती, कौसा वगैरे त्या भागात जिथे जितेंद्र आव्हाड निवडून आले, त्या ठिकाणी काही आमचा प्रभाव, आम्ही मर्यादित होतो फार, पण बाकी सर्व मतदारसंघामध्ये जिथे संघटनेने पाठिंबा दिला ते किसन कथोरे ते प्रताप सरनाईक, ते इथे
हं. हं. हो. हं. हिरामन खोसकर.
रामन खोसकर, ते इथे हरिश्चंद्र भोये, ते इथे स्नेहा, हे असे सगळे उमेदवार युतीचे श्रमजीवी संघटनेच्या पाठिंब्यावर निवडून आलेत आणि याचा मला आनंद आहे.
हं.
आता आम्ही याच्या पुढचं जे काम आहे, आमचं निवडणुकाचं काम संपलं, आता स्नेहा निवडून आली, ती निवडून आली, आता आम्ही परत संघटनेचं काम उद्यापासून पुन्हा सुरू.
हं, हं, हं.
आमचे घरपट्टे आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, त्या कामं पुन्हा सुरू होतील.
हे फक्त राजकारण निवडणुकीपुरती करता.
हां,
अ, मध्ये कलीचा प्रश्न आहे, खरं तर तो प्रेक्षकांचा प्रश्न नाही, तो माझा वैयक्तिक प्रश्न समजा. निवडणुकीला पाठिंबा द्यायच्या बदल्यात विवेक पंडितांना काय द्यावं लागतं? म्हणजे काय बार्गेनिंग तुम्ही करता नक्की?
मला असं वाटतं निवडणुकीला पाठिंबा द्यायला मला याची कल्पना आहे की कोण काय काय घेतं.
हं. हां, नाही, मला प्रश्न तोच आहे.
हो, हा प्रश्न मी कितीही सांगितलं तरी माझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही.
हां. हं.
त्यापेक्षा मी मला काय दिलं हे ज्यांना मी पाठिंबा दिला त्यांनी सांगितलं तर ते जास्त चांगलं राहील.
हं. हं.
मुळात असं आहे की आम्ही मेंबरशिप बेस संघटना आहे आमची.
हं.
आमची संघटना शंभर रुपये सभासद दरवर्षी देतो त्याच्यावर चालणारी संघटना आहे.
हो. हं.
व्यक्तिशः माझी अशा काही गरजा नाही आहेत, म्हणजे फार मर्यादित गरजा आहेत माझ्या.
हां.
मी संस्थेच्या कॅम्पसमध्येच राहतो.
हो.
माझे कपडे आता हे जे घातले हे सुद्धा मला लोक देतात, म्हणजे मी माझे कपडे घेत नाही.
हं. हं.
मला मी फार फार तर एक वेळ जेवतो, त्यामुळे माझ्या गरजा नाहीत.
हो.
आमच्या संघटनेच्या ज्या गरजा आहेत त्या सभासद भागवतात.
हं.
आम्हाला कशाकरता पाहिजे, आम्ही संस्था जी आमची चालते या संस्थेकरता कायम आम्ही लोकांकडे मागत असतो, निवडणुकीसाठीच नाही, कायम मागत असतो.
हं. हो. हं. हं.
आता इतकं शाळा चालवतो, बाकीचं करतो, हे लोकांच्या देणग्यावरच करतो आम्ही.
हं. हं.
अशा देणग्या जे जे आम्हाला देतात त्यांचा आम्ही स्वीकार करतोच करतो.
हं. हो.
याच्या पलीकडे असं कोणत्याही उमेदवारांनी आपल्याला सांगावं की बाबा या बदल्यात आम्ही श्रमजीवी संघटनेला किंवा विवेक पंडितला हे दिलेलं आहे, मला त्याचा आनंद होईल, कारण अशी असं बार्गेन करणं याचा अर्थ मग आमचा दुसरा कुठले पक्षाचे छोटे छोटे पक्ष आहेत नावाला राहिलेले, जे याद्या घेऊन येतात आमचे एवढे, अशा तडजोडी जर आम्ही करायला लागलो तर आज आमचा जो आवाज आहे, सरकार कोणाचंही असो, संघटनेला जे पाहिजे ते संघटना करून घेते, हा आमचा खणखणीत नाणं वाजणारच नाही.
हं. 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 हो, हो, हो. हं. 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 करून घेतो. हं, हं, हं.
ते वाजावं म्हणून आम्ही कोणाचे मिंदे बनत नाही, कोणाचं काही घेत नाही.
आपण सत्ताधारी पक्षालाच पाठिंबा का देता?
असं नाही आहे सत्ताधारी पक्षाला.
याच्या आधी कोणाला दिला होता?
ह्याच्या आधी अनेकांना दिला. आम्ही अगदी सुरुवातीला तर काँग्रेसला पाठिंबा दिला होता.
हं.
म्हणजे शंकर नम काँग्रेसमध्ये होते, सत्ता त्यांची नव्हती, त्यावेळेला शंकर नमला आम्ही पाठिंबा दिला होता खासदारकीसाठी दोन हजार साली.
हां. हं. हां.
त्यानंतर ज्या वेळेला प्रत्येक वेळेला म्हणजे कुणीही असेल तरी, आता माझंच उदाहरण घ्या की ज्यावेळेला मी स्वतः उभा होतो दोन हजार नऊला, तेव्हा काँग्रेसचे सरकार होतं, मी अपक्ष होतो, मी शिवसेनेला पाठिंबा दिलेला होता, सरकार काँग्रेसचं होतं.
हं. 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 हं, हं, हं.
खरं मी त्यावेळेला अपक्ष असल्यामुळे मी जर काँग्रेस राष्ट्रवादीकडे गेलो असतो तर मंत्री गेलो असतो, कारण अनेकांना मंत्री केलं त्यांनी अपक्ष तिथून गेले तरी.
हां. हं.
त्यामुळे कुणाला पाठिंबा द्यायचा आमचं स्पष्ट आहे की जो आमच्याबरोबर राहील त्याच्याबरोबर आम्ही.
हं, हं, हं. हं.
या निवडणुकीमध्ये आम्हाला हे दिसून आलं की गेल्या पाच वर्षामध्ये, पाच वर्ष कशाला मी म्हणेन चौदापासून
हं. हां.
दहा वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस आमच्या पाठीशी राहिले.
हं. हो.
कुपोषणाच्या प्रश्नावर ते आमच्या पाठीशी खंबीरपणे राहिले.
हं.
आदिवासींच्या जमिनीच्या प्रश्नावर ते आमच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे राहिले.
हं.
त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना विरोध करून सुद्धा त्यांनी राहुलची जमीन मिळवून दिली.
हं. हो.
वेठबिगारीच्या प्रश्नावर राहिले.
हो, हो.
ग्रामविकास विभागाला आम्हाला जे पाहिजे होतं ते दिलं.
हं.
अधिकार ग्रामविकासला कर्तव्य नेमून दिली. आदिवासींना गावठाणं दिली.
हं.
जर नेता एखादा द्रष्टा नेता श्रमजीवी संघटनेला पाहिजे ते देत असेल तर निवडणुकीत तू आम्हाला काय देणार हा विचार आहे.
हं. हं. हं.
आम्हाला निवडणुकीनंतर आम्हाला आम्हाला जे पाहिजे अशी धोरणं देणार आम्हाला आमचा पाहिजे.
हो, हो.
आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांसारख्या द्रष्ट्या नेत्याकडे बघून आम्ही हा निर्णय घेतला.
हं.
एकनाथ शिंदे असतील, एकनाथ शिंदेंनी सुद्धा काही प्रमाणामध्ये ज्या ज्या वेळेला संघटनेला आवश्यकता लागेल त्या त्या वेळेला सहाय्य केलेलं आहे.
हं. हं. हो.
असं बाबतीमध्ये आम्हाला दुसरं कोणी दिसून येत नाही.
हं.
आणि बाकीचे लोक संविधान हे ते सांगतात, आम्हाला सगळं लक्षात आलं नाही. ज्या वेळेला आम्ही संविधानाचा प्रश्न घेऊन जातो मूलभूत अधिकारांचा, त्यावेळेला आम्हाला कधी त्यांनी संविधान आड नाही आलं आमच्या.
हं. हं, हं. हो.
उलट मला असं जाणवलं की ते हे तर संविधान मूर्तरूप आहे, मी त्याच्यावर लेख लिहिलेले आहेत.
हं, हं, हं. हो, हो, हो.
त्यामुळे जे प्रत्यक्ष श्रमजीवी संघटनेला जे पाहिजे करते आणि त्याला हे सपोर्ट करणारे आहेत, मग मी हे संविधान मानणारे त्यांना मी मानतो ना की हे जर संविधान म्हणजे काय, शेवटी मूलभूत अधिकार, संविधानाचा आत्मा आहे, ते मूलभूत अधिकार माझे शाबूत ठेवण्याकरता, माझ्या आदिवासींचे शाबूत करण्या ठेवण्याकरता जर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे मदत करत असतील तर आमचं कर्तव्य आहे श्रमजीवीचं की आम्ही त्यांच्याच मागे उभं राहिलं पाहिजे.
संविधानाचं खरं काम श्रमजीवी संघटनाच करते. हं. हो, हो. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हो. हं.
आम्ही दुसरा विचारच करू शकत नाही.
म्हणून त्यांनी जरी आम्हाला विचारलं नसतं तरी आम्ही स्वतःहून सुद्धा सांगितलं असतं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत म्हणून.
हं, हं. हं. पण श्रमजीवी संघटना पाच वर्ष महायुतीच्या बरोबर राहील की संघटना म्हणून काम करेल?
दोन हजार साली मी ज्यावेळेला प्रथम काँग्रेसमध्ये जायचा निर्णय घेतला,
हां.
मी संघटनेला सांगितलं की मी जवळपास वीस वर्ष संघटनेचं काम केलं आहे, आता मला राजकीय काम करायची इच्छा आहे, पण मला राजकीय कामाकरता मोकळं करा.
हं. हं.
तेव्हा संघटनेने मला सांगितलं की तू राजकीय काम करणार असाल तुम्ही तर मग तुम्ही राजकीय काम करा, संघटनेच्या नाही करायचं.
हं. हं.
आणि मी ते करायला गेलो आणि त्यावेळेला मला काँग्रेसने दडपण आणलं की संघटना तुम्ही काँग्रेसमध्ये विलीन करा, नाहीतर ती संलग्न संघटना म्हणून ठेवा.
हं. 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 हं.
तेव्हा मी त्यांना म्हटलं की बाबा मी संघटना मी आलेलो आहे, जर माझं म्हणणं पटलं तर संघटना मला पाठिंबा देईल, पण संघटना विलीन होणार नाही.
हं. हं, हं. हं.
मी शिवसेनेत गेल्यानंतर खूप लोकांनी दबाव आणले, अनेकांनी.
हां.
त्यात दबाव आणणारे मुख्य म्हणजे सूत्रधार संजय राऊत, की याची संघटना वेगळी ठेवून हा संघटना संघटना याची शिवसेनेत विलीन करून टाकायला सांगा.
हो.
त्यावेळेला मी माननीय वंदनीय बाळासाहेबांना सांगितलं होतं की मी मी हवं तर शिवसेनेतून जाईन, तुम्ही मला काढा, पण संघटना मी विलीन करणार नाही.
हं.
संघटनेचं अस्तित्व स्वतंत्रच आहे आणि ते स्वतंत्रच राहील.
हं.
ती ज्यावेळेला त्यांना आवश्यकता वाटेल त्यावेळेला कोणाला पाठिंबा द्यायचा असा निर्णय ते घेतील, पण संघटना राजकीय संघटन मी करू देणार नाही.
हं.
ते सामाजिक संघटन आहे, तेच नॉन निगोशिएबल राहू शकतं.
हं. हं.
राजकारणामध्ये तुम्हाला निगोशिएशन्स आवश्यक राहतात.
हं, हं.
संघटनेत तुम्हाला मतांची फिकीर नाही करायला की आता मी या वेगवेगळ्या मालकावर गुन्हा दाखल केला मग माझ्या मताचं काय होईल, हा विचार संघटनेत नसतो.
हं. नसतो.
राजकीय पक्षात तसं नाही.
किंवा तो भाजपचा आहे, आता काय मी करू?
हो, आम्ही तो विचार नाही करत. तो भाजपचा असो, सेनेचा असो, नाही तर काँग्रेसचा असो, त्यांनी जर वेठबिगार ठेवला असेल तर गुन्हा दाखल होणार.
हं. हं. बरोबर.
त्यांनी जर आदिवासी जमीन बळकावली असेल तर तो भाजपचा असो नाही तर सेनेचा असो, त्याच्यावर गुन्हा दाखल होणार.
हं. हं, हं, हं. बरोबर.
मग तिथे आम्ही युतीला पाठिंबा दिला म्हणून त्यांना असं असं होत नाही.
हं.
आणि म्हणून संघटनेचं अस्तित्व, मी मी का बाहेर राहिलो तर मी पक्षात नाही आहे.
हं.
आता समजा माझी मुलगी स्नेहा गेली पक्षामध्ये, मी नाही आहे.
हं.
उद्या जर मला भाजपच्या विरोधी लढायची वेळ आली तर मी लढणार, कारण मी संघटनेचा आहे.
हं. हो.
आणि ते संघटनेचं अस्तित्व हे मी माझ्यासह संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ठेवला की भाजप सेनेच्या युतीच्या सरकारने जर आदिवासींच्या विरोधी निर्णय घेतला तर रस्त्यावर उतरणाऱ्या पहिले आम्ही असू.
हं. हं.
तुम्हाला सांगता सांगायला हरकत नाही की अर्बन नक्षलच्या बाबतीमध्ये जनसंघटना च्यावर बंदी आणणारं विधेयक जे आलं तेव्हा बाकी कोणालाच माहीत सुद्धा नव्हतं.
पहिले तुम्हीच आवाज उठवला होता. हं. हं, हं. पहिला आवाज आपल्याकडून आला.
काँग्रेसने आवाज नाही उठवला, कोणी नाही आवाज उठवला, पहिला आवाज आम्ही उठवला आणि ते आम्ही रोखलं.
हं. हं.
आत्ताच येणार होय.
हं.
त्याच्या आधी ज्या वेळेला अंतर्गत सुरक्षाबद्दलचा विधेयक दोन हजार सोळाला आणलं होतं, त्याची होळी करणारी पहिली श्रमजीवी संघटना होती.
हं. बरोबर.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, ते सुद्धा मागे घ्यायला लावलं होतं आम्ही.
हं.
त्यामुळे जेव्हा लोकशाहीवर हल्ला होईल तेव्हा बाकीचे बोलतील न बोलतील, पण श्रमजीवी संघटनेचा आवाज निश्चित राहील.
हं.
म्हणून आम्ही पक्षाशी जोडले जाणार नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये, स्वतंत्र आहोत, स्वतंत्रच राहणार.
हं. प्रेक्षको, स्नेहा दुबे ज्या विवेक पंडित यांच्या कन्या आहेत, भाजपमधून त्या आमदार झालेल्या आहेत आणि म्हणून श्रमजीवी संघटना आता भाजपासाठी काम करेल असं वाटत होतं. प्रत्यक्षात मात्र विवेक पंडित यांनी याला उत्तर दिलेलं आहे आणि त्याचबरोबर श्रमजीवी संघटना पूर्ण महाराष्ट्रभर कशी काम करते हेही सांगितलेलं आहे. हे एखादी निवडणूक कशी लढवली जाते, त्या निवडणुकीसाठी कोणाचा पाठिंबा मिळवला जातो आणि पाठिंबा देणारे कसं काम करतात याचं ज्वलंत उदाहरण श्रमजीवी संघटनाही आहे. नक्कीच श्रमजीवी संघटनेचा आदर्श सर्वच राजकीय पक्षांनी आणि सामाजिक संघटनांनी घ्यावा असंच यावेळेस आपल्याला बोलावंसं वाटतं.